Thane. Thane अर्थात ठाणे शहराबद्दल बोलतोय मी. ठाणे म्हणजे सांस्कृतिक, सुसंस्कृत व शिस्तबद्ध ठाणं ही ठाण्याची मूळ ओळख. परंतु आता या ठाण्याची ओळख म्हणजे रात्रभर मद्य विक्रीचं ठाणं अशी झाली आहे आणि याला कारणीभूत आहेत स्थानिक राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी, पोलीस विभाग व राजकीय पुढारी. तुम्हाला मध्यरात्री दारू हवी असल्यास ठाणे शहरात रात्री 2 ते 3 वाजता देखील सहज wine shop मधून तुम्हाला दारू उपलब्ध होते. कारण ठाण्यातील wine shop मालक हे शासनाचे सर्वच नियम व निकष आपल्या पायदळी तुडवून पैसा व राजकीय पाठबळाच्या आधारे अवैध व उघडपणे मध्यरात्री 2 ते 3 वाजेपर्यंत खुलेआम मद्य विक्री करतात. ठाण्यातील अगदी दोन महत्त्वाच्या ठिकाणी तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे वर्तकनगर परिसर आणि उथळसर नाका हा ठाण्यातील फार प्रसिद्ध असणारे ही दोन ठिकाणं आहेत. या ठिकाणी म्हणजे वर्तकनगरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयासमोर बिनदिक्कतपणे डिंपल नावाचे wine shop आणि उथळसर नाका परिसरात जयशंकर wine shop ही दोन्ही दुकाने मध्यरात्री उशिरापर्यंत उघडी ठेवून मद्य विक्री करताना दिसून येत आहेत. मध्यरात्र म्हणजे 11 किंवा 12 नाही बरं का, मध्यरात्र म्हणजे रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत. परिसरातील नागरिकांना या गैरप्रकाराने भयंकर त्रास होतोय. या परिसरातील नागरिकांनी आमच्याकडे जी तक्रार केली त्याप्रमाणे महिलांना रात्री म्हणजे संध्याकाळी 10:30 नंतर घरातून बाहेर पडणे हे मुश्किल होत आहे. कधी कधी तर अश्लील शेरेबाजी, टीका व टिप्पणींना देखील त्या महिलांना सामोरे जावे लागत आहे. अर्थात यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. रात्री उशिरापर्यंत संबंधित wine shop परिसरात मद्यपींचा जमाव असतो. तसेच फुटपाथच्या बाजूला बसून तेथे दारू पिऊन बाटल्या रस्त्यावर फेकून देण्याचे प्रकार देखील घडत असतात. परिणामी कचरा हा रस्त्यावर पडलेला दिसून येतो. रस्त्याच्या कडेला बसून मद्य प्यायल्याने त्यांच्यात वादविवाद, भांडणे, प्रसंगी हाणामारी देखील होत असल्याचे प्रकार स्थानिक नागरिकांकडून सांगितले जातात. आता ठाणे हे स्वर्गीय आनंद दिघे व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कर्मभूमी आणि एवढेच नाही तर ठाण्याला बराचसा ऐतिहासिक वारसा देखील लाभलेला आहे. अशा ऐतिहासिक शहराच्या प्रतिमेला गालबोट लावण्याचा भयानक प्रकार dimple wine shop Vartak Nagar व जयशंकर वाईन उथळसर नाका स्टेशन रोड येथील मालक हे मद्य विक्री करताना उघडपणे दिसून येत आहेत. मुंबई दारूबंदी कायदा 1949 असं सांगतो की देशी मद्यविक्री अनुज्ञप्ती FL2 म्हणजे ज्यांच्या नावावरती wine shop आहे अशा मालकांना सकाळी 10 ते रात्री 10 वाजून 30 मिनिटे या वेळेमध्येच मद्य विक्री करता येते. परंतु शासनाचे नियम धाब्यावर बसवून व सर्व नियमांचे उल्लंघन करत मध्यरात्री 2 ते 3 वाजेपर्यंत हे दोन्ही wine shop स्थानिक पोलीस व राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू असल्याचे स्थानिक खाजगीत बोलताना दिसतात. एवढ्या रात्री उशिरापर्यंत wine shop सुरू ठेवणे म्हणजे एक प्रकारे गुन्हेगारीला प्रोत्साहन देण्यासारखेच आहे. एखादा भयंकर गुन्हा घडला तर त्याला जबाबदार कोण असा सवाल आणि प्रश्न हा जनमानसामध्ये उपस्थित होताना दिसत आहे.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे ओतेल. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.